महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी मताने अपक्ष माणसाचा प्र जो पराजय आहे तसा माझा पराजय झाला आहे.
काय वाटतं येणाऱ्या निवडणुकांमध्ये अ, काय अ, संधी निर्माण होतील आणि अ, कशा पद्धतीने यशाचा मार्ग तुम्ही आखलेला आहे?
येणाऱ्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने पक्ष संघटना मजबूत करतोय, सर्व कार्यकर्त्यांना बल देण्याचं काम करतोय, कार्यकर्त्यांना विविध पदं देऊन त्यांची स्फूर्ती वाढवण्याचं काम करतोय. तो विकास करत असताना आपल्याला कार्यकर्त्यांचं मनोबलसुद्धा वाढवणं गरजेचं आहे. कार्यकर्त्यांना एकत्रित करून संघटित करणं, संघटना वाढवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि येणारी ही निवडणूक आहे, ही निवडणूक कधीही जरी लागली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची तयारी का कधीही झालेली असेल असं या ठिकाणी आपल्याला मी सांगतो.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Digital Chavadiवरती. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर भाऊ घारे सध्या आहेत. अ, साहेब, आपलं स्वागत आहे Digital Chavadiवर.
नमस्कार.
अ, आज पक्षाची आढावा बैठक झाली तालुक्यातली, अ, काय सांगाल, कशा संदर्भात ही बैठक होती?
कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आज आढावा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मुख्य विषय पक्ष संघटना मजबूत करणं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पूर्वतयारी करणं आणि संघटना नेहमी आमची मजबूत आहेच, ते अजून मजबूत कसे होईल यासाठी या या आढावा बैठक होती.
अ, कशा पद्धतीचं तुम्ही मार्गदर्शन अ, या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना तुम्ही केलंय, अ, काय वाटतं येणाऱ्या निवडणुकांमध्ये अ, काय अ, संधी निर्माण होतील आणि अ, कशा पद्धतीने यशाचा मार्ग तुम्ही आखलेला आहे?
येणाऱ्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने पक्ष संघटना मजबूत करतोय, सर्व कार्यकर्त्यांना बल देण्याचं काम करतोय, कार्यकर्त्यांना विविध पदं देऊन त्यांची स्फूर्ती वाढवण्याचं काम करतोय. परंतु हे सर्व करत असताना आपण महायुतीमध्ये काम करतोय. जो पक्षाचा आदेश येईल त्या आदेशाचं पालन करून ही निवडणुका जिंकण्यासाठी आणि आमचा हा एक नंबरचा कसा राहील ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
अ, साहेब, आपण जर बघितलं तर निवडणुका अ, असणं आणि त्या लढवणं हा फार मोठा टास्क आहे आणि त्या नियोजित करणं हा पण एक मोठा टास्क आहे. तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात, अ, त्याच्यामध्ये एक थोडक्यात अ, फ-, मतांच्या फरकाने आपल्याला अपयश आलं, तो भाग आला एकदा, पण त्या निवडणुकीचा अ, अनुभव तुमच्या पाठीशी आहे आणि त्या सगळ्या अनुभवाचं गाठोडं घेऊन तुम्ही आता या, अ, अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उतरणार आहात, तर कशा पद्धतीने तुम्ही त्याकडे पाहताय?
येणारी दोन हजार चोवीसची जी विधानसभा होती त्या विधानसभेची निवडणूक मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये अगदी सट अगदी निसट्ट पराभव माझा झालेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी मताने अपक्ष माणसाचा प्र जो पराजय आहे तसा माझा पराजय झाला आहे. आणि कर्जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी संघटना आहे ती संघटना अधिक मजबूत आहे, ते अजून अधिक मजबूत करण्यासाठी आमचा ही आजची आढावा बैठक होती आणि त्याच निवडणुकीचा आधार घेऊन आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका लढवणार आहेत आणि कार्यकर्त्यांसाठी जिंकणार सुद्धा आहेत.
ज्या पद्धतीनं राज्यामध्ये विविध समीकरणं आपण घडताना बघतोय, ल- निवडणुका ज्या आहेत त्यांचं अजूनही कुठे घोषणा झालेली नाही. वातावरण नि- निर्मिती होते, पण निवडणुका कधी होतील, येणाऱ्या पाच महिन्यात होतील, सहा महिन्यात होतील, कोणी शाश्वती दिलेली नाही आहे. पण तरीसुद्धा आत्तापासून त्या तुम्ही त्याच्या तयारीला लागलाय. अ, काय वाटतंय, इनर साईज काय म्हणताय, इनर सेन्स काय म्हणतोय, पक्षातनं काही चर्चा सुरू आहेत निवडणुकीसंदर्भात?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधीही लागू शकतात, परंतु आपली तयारी असावी. कार्यकर्त्यांना आपला जो आपुलकीचा विषय आहे तो आपुलकीचा विषय आपला कायम जुळून राहावा यासाठी आम्ही नेहमी एकत्रित असतो. आम्ही महिन्या दोन महिन्यातून आमच्या पक्षाची आढावा बैठक घेत असतो. सर्व कार्यकर्ते त्या बैठकीला येत असतात. त्यांचे जे अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी आम्ही त्या बैठकीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतो. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी होत असतात आणि आमची संघटना मजबूत आहेतच, परंतु अशा बैठका घेतल्यानंतर ते अधिक मजबूत कशी होईल यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो.
अ, कोणते महत्त्वाचे इथले जनमानसाचे प्रश्न कर्जत तालुक्यातले अ, तुम्ही या येणाऱ्या निवडणुकीसाठी टॅकल करणार आहात आणि ते प्रामुख्यानं समोर ठेवून ही निवडणूक लढवण्याचा विचार तुम्ही करता?
एक तालुक्यामध्ये विकासाचे विविध प्रश्न अजून प्रलंबित आहेत, ते सोडवण्यासाठी मी महायुतीमध्ये असल्यामुळं हे आदरणीय दादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, यांच्या यांच्या माध्यमातून सोडवण्याचा मी प्रयत्न करतोय. परंतु विकास करत असताना आपल्याला कार्यकर्त्यांचं मनोबलसुद्धा वाढवणं गरजेचं आहे. कार्यकर्त्यांना एकत्रित करून संघटित करणं, संघटना वाढवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ह्यासाठी जी आजची आढावा बैठक होती आणि येणारी ही निवडणूक आहे, ही निवडणूक कधीही जरी लागली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची तयारी का कधीही झालेली असेल असं या ठिकाणी आपल्याला मी सांगतो.
अ, या सगळ्या अ, आजच्या आढावा बैठकीमध्ये आपण बघितलं तर अनेक नवयुवकांचा पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे तुमच्या हस्ते. संघटन अ, मजबूत करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि या तरुणांना तुम्ही काय संदेश दिलाय?
आजच्या बैठकीमध्ये मी तरुणांना एक चांगला संदेश दिलेला आहे. न सर्व तरुणांना आपल्या पक्षामध्ये संधी द्यायची आहे. नवनवीन तरुणांना चांगली नवीन नवीन पद्धत त्यांना देऊन त्यांचा मनोबल वाढवायचं आहे, जेणेकरून आपल्या पक्षाची संघटना मजबूत व्हावी, संघटना मजबूत होऊन पक्षाची ताकद वाढावी, यासाठी तरुणांना पहिली जास्त जास्तीची जास्तीची संधी आम्ही देणार आहे.
धन्यवाद साहेब आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you.